येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
लोकशाहीचा उत्सव काल नाशिकमध्ये मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला. मतदान प्रक्रिया काल पूर्ण झाली आहे. पाहूया कुठे कुठे किती मतदान झालंय. पंधराव्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी काल बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. राज्यभरात सकाळी सात वाजेपासून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्यात पंधरा मतदारसंघात एकूण दोनशे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. जिल्ह्यातील मतदानाची आकडेवारी बघता सायंकाळी सात वाजेपर्यंत दिंडोरीमध्ये सर्वाधिक म्हणजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो एक टक्के मतदान झालं. तर नाशिक पश्चिम मतदारसंघात शहरात बघितलं गेलं तर सर्वाधिक कमी मतदान म्हणजे पन्नास पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकंच मतदान झालं. दुपारी तीन वाजेपासून पुढे बी डी भालेराव मैदानावर लक्ष्मी दर्शनानंतर मतदान करण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असं बोललं जात आहे. या ठिकाणी जवळपास सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान सुरू होतं. सायंकाळी सात वाजेपर्यंत नाशिक जिल्ह्यात एकूण सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के मतदान झालं. त्यामुळे आता दोन दिवसात जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालातून नाशिककर कोणाला कौल देणार आणि कोणाला नाकारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, nine news Maharashtra.